मेडिकल कॉलेज प्रवेशाबाबत शुक्रवारी मोफत सेमिनार आयोजन करण्यात आले आहे.
लिगाडे मेडिकल कन्सल्टन्सीतर्फे शुक्रवार दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत हिराचंद नेमचंद वाचनालय येथे मेडिकल कॉलेज प्रवेशाबाबत मोफत सेमिनारचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती चिदानंद सुंटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या सेमिनारमध्ये भारतात तसेच विदेशात मेडिकल कॉलेजच्या प्रवेशासाठी कोणत्या संधी उपलब्ध आहेत याविषयी संपूर्ण मार्गदर्शन तसेच M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H, D B pharmacy या कोर्सेसबद्दल विशेष समुपदेशन करण्यात येणार आहे. या शिबिरासाठी मुख्य प्रवक्ते म्हणून प्राध्यापक बागडे आणि बाकलीवाला संस्थेचे संचालक अभिषेक तसेच चाटे क्लासेसचे काळे हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर कोरे हे उपस्थित राहणार आहेत.
शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हिराचंद नेमचंद वाचनालय या ठिकाणी ठीक सकाळी अकरा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत भव्य मेडिकल प्रवेश प्रक्रियेची माहितीसाठी करिअर मार्गदर्शन मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी जे जे विद्यार्थ्यांना मेडिकलच्या प्रवेशासाठी उत्सुक आहेत किंवा इच्छुक आहेत, ज्या विद्यार्थ्यांना जे काही मेडिकल प्रवेशाची प्रक्रिया किचकट वाटते त्यांना एक सोपी पद्धत व्हावं, या सगळ्या गोष्टीची माहिती संपूर्णपणे मिळावं यासाठी आम्ही पूर्णपणे संपूर्ण मार्गदर्शन करणार आहोत.
लिगाडे मेडिकल कन्सल्टन्सीचे संचालक महादेव लिगाडे यांचेही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन होणार आहे. या पत्रकार परिषदेला चेतन माविनमर उपस्थित होते.